Mumbai तल्या या भागात आजही चाळ संस्कृती पाहायला मिळते. मात्र लवकरच ही चाळ संस्कृती इतिहास जमा होणार आहे, कारण कुलाबा सिप्झ मेट्रो प्रकल्पाच्या जाळ्यात इथल्या अनेक चाळी येतात. त्यामुळे या चाळी आता जमीनदोस्त होणार आहेत. Girgaon तल्या 130 वर्ष जुन्या क्रांतीनगर चाळीचाही यात समावेश आहे. चाळ तोडणार असल्यानं हे सारे रहिवासी भावूक झालेत.
फक्त एवढंच वाईट वाटतं की आता आम्ही आहोत Girgaon तच, पण एक ह्या टोकाला आहे, एक त्या टोकाला आहे. आणि आम्हाला त्यांनी लोक सांगितलेलं आहे की 4 वर्षानंतर आम्ही तुम्हाला टॉवर हे करणार म्हणून. तर आमची खूपच इच्छा आहे की जर त्यांनी टॉवर केलं तर आमच्या महिला मंडळाची तरी इच्छा आहे की आम्हाला ABC ह्या बिल्डिंगना आम्हाला एकाच बिल्डिंगमध्ये त्यांनी आम्हाला जर स्थलांतर केलं तर खूपच बरं होईल.
चाळीच्या 10 बाय 10च्या खोलीत राहताना या सर्वांमध्ये रक्ताच्या नात्याहून घट्ट नातं निर्माण झालंय. चाळ पडल्यानंतर नवी जागा मिळेलही, पण हेच शेजारी मिळावेत असा या चाळकऱ्यांचा हट्ट आहे.
गोविंदा वगैरे असं असं कार्यक्रम व्हायचे, ते आता बघायला नाही मिळणार, कारण सगळेजणं लांब लांब गेली आहेत ना. माझ्या लग्नाला 52 वर्ष होऊन गेली, 53 वर्ष चालू होईल. एवढ्या वर्ष ह्या चाळीत मी सहवास घेतला आणि आता सोडून जायचं म्हणजे फार वाईट वाटतंय.
आम्ही त्यावेळेला जीवन कसे जगलं, आम्ही 10 भावंड, 6 भावंड आणि आईवडील असे 8 माणसं आणि आमचे काका आणि हे राहायचे, असे 10 माणसं आम्ही राहायचो 10 बाय 10च्या रूममध्ये. आणि आज तेव्हापासून आम्ही इथे राहतो आहे. इथे आम्ही खेळलो, मारामाऱ्या केल्या, भांडलो बिंडलो, सगळं केलं. ते आम्हाला आज आठवलं आणि त्याप्रमाणे आम्ही त्याची ते प्रोग्राममध्ये आम्ही सगळं करून घेतलं, जीवाची मजा केली.
15 फेब्रुवारीपर्यंत इथल्या प्रत्येकालाच क्रांतीनगर चाळ सोडावी लागेल, पण कुणाचाही पाय इथून निघेना झालाय. चाळीच्या आठवणींनी प्रत्येकाच्याच मनात काहूर माजलाय.
चाळ संस्कृती हे Mumbai मधलं एक अविभाज्य अंग आहे. अनेकांना जुळणाऱ्या चाळी मात्र आता ह्या मेट्रो प्रकल्पामुळे नाहीशा होत आहेत आणि कुठेतरी बदल हा कायम आहे. या बदलासोबत अनेक जी नाती आहेत चाळींमध्ये जोडली गेलेली ती दूर होत आहेत आणि म्हणूनच इथल्या रहिवाशांना प्रामाणिकपणे वाटतं की आपण पुन्हा एकदा एका छताखाली यावं, आपल्या मायेच्या माणसांसोबत आनंदाचे काही क्षण जगावे. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेशसह सुस्मिता भदाणे, झी मीडिया, Mumbai.